Thank you.
आणि आता उपमहापौर.
कांबळे, वार्ड क्रमांक 12 मधून मी महापौराचा अर्ज भरलेला आहे.
काय वाटतंय आपल्याला पक्षाला संधी दिली?
अमित विलासराव देशमुख यांच्या आशीर्वादाखाली आशीर्वाद आहेत आमच्या पाठीमागे.
ही निवडणूक बिनविरोध होणार नाही, कारण निवडणूक प्रक्रिया पार करावं लागेल कारण काँग्रेस पक्षाकडे.
बहुमत आहे आमचा, बहुमत आहे.
आज महापौर पदासाठी आपण
आज पक्षाचा आदेश जो जसा प्राप्त झालेला आहे त्या अनुषंगाने मी उपमहापौर पदाचा अर्ज आज भरलेला आहे आणि येत्या 9 तारखेला अपेक्षित रिझल्ट येतील हे सांगू शकतो.
बहुजन आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लातूर शहर महानगरपालिका झालेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही आता महापौर आणि महापौर पदाचे अर्ज दाखल करायचे होते, त्यामध्ये उपमहापौर या पदासाठी मी स्वतः प्रभाग क्रमांक 4 मधून निवडून आलेला आहे, त्यानुसार उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
काँग्रेस आणि वंचित निवडणुकीच्या काळात युती करून लढले आणि महापौर उपमहापौर पदासाठी आपण
पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे, त्यानुसार मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
संख्याबळ तर काँग्रेसचं जास्त आहे.
हो असेल, पण पक्षश्रेष्ठींना जो आदेश दिला आहे त्यानुसार मला माझा अर्ज दाखल करावा लागला.
काय नेमकं म्हणजे काही नाराज वगैरे आहेत का वंचितचे काही काही पदासाठी काही विषय आहे?
नाही, पक्षश्रेष्ठींचा आदेश आहे.
आपण आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. काँग्रेस आणि वंचित युती करून लढला होता, तर आता महापौर पदासाठी वेगवेगळे अर्ज, काय सांगा?
मी निकिता रोहित सोमवंशी, प्रभाग क्रमांक 7, अनुसूचित जाती महिला म्हणून निवडून आलेली आहे. महापौर पदासाठी महिला अनुसूचित जातीसाठी जागा निघाल्या होत्या, त्यामध्ये मी आज रोजी महापौर पदासाठी फॉर्म भरलेला आहे.